मित्रांनो नमस्कार. भुईमुगाचा काही पाला आज उपाटलाय पहा. शेंगा खूपच चांगल्या लागल्या. आपण आता थोडंसं भुईमुगाचीच माहिती घेणार आहे.
पप्पा.
व्हिडिओ पहिल्यांदा पाहते, चॅनलला नवीन आहे तर सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला येणारे नवीन जे व्हिडिओ आहे ते पाहायला भेटतील.
पाय नाही दिसत पण.
तर भुईमुगाचा पाला आहे ना, आम्ही जो मोठा आहेत किंवा जो परातला, म्हणजे ज्याचे पानं थोडेसे पिवळे वाळले ते झाड उपटू राहिलो आहे आणि त्याला चांगल्या शेंगा आहे.
शेंगातच दोन. धर नाही हातात. शेंग तू तळाली बाई खाली पडायला.
याच्या आधी पण आहे ना वावरातल्या काही पाला उपाटला, त्या पण शेंगा खुडल्या. आता त्या ज्या खुडलेल्या शेंगा आहेत त्या बी करायला ठेवल्या. जेव्हा भुईमुग पेरला ना त्या टायमाला थंडी होती बरं का, आणि ते थंडी असल्यामुळे ना थोडासा भुईमुग पातळ उतारला. आता दिसतोय ना याच्यातला, याच्या आधी पण आम्ही काही पाला उपाटला, त्याच्यामुळे तुम्हाला तो जास्त पातळ दिसतोय, पण एवढा पातळ तो व्हायला नव्हता.
हो ना.
तर थंडीमध्ये पेरला कारण पुढे ना पाणी कमी पडणार होतं, म्हणून तो थंडीमध्ये थोडासा पेरला. पण शक्यतो ना भुईमुग हा थंडीमध्ये नाही पेरायचा, तो पावसाळ्यात, म्हणजे पाऊस जेव्हा पडतो ना, आपण जेव्हा बाजरी, ज्वारी, सोयाबीन हे पिकं पेरितो त्यावेळेस तो पेरायचा. आणि दुसरं म्हणजे उन्हाळी घुंगऱ्या, म्हणजे थंडी कमी झाली का मग पेरायचा, तेव्हा भुईमुग चांगला येतोय. आता भुईमुगाला आमच्याकडे घुंगऱ्या म्हणते. तर बघा आता आम्ही पेरला त्यावेळेस थंडी होती म्हणून तो पातळ झाला. आता इथं आपल्याला कळालं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पावसाळ्यातला भुईमुग आणि उन्हाळ्यातला भुईमुग याच्यात खूप मोठा फरक पडतोय. पावसाळ्यातला जो भुईमुग पेरतो ना आपण, त्याचं नुकसान होण्याची शक्यता जास्त राहते. काय होतंय, आपण भुईमुग पेरतो आणि तो पावसावर येत राहतोय, म्हणजे पावसावरती त्याची वाढ होती, त्याला शेंगा पावसावरती लागते. आपल्याकडे जर पाणी असेल तर आपण पाणी भरतोय. पण पावसाळ्यातला भुईमुग आहे ना, ज्यावेळेस काढायला येतो ना त्यावेळेसच काढला गेला पाहिजे. तो थोडा जरी लेट झाला का त्याचा पाला जळून जातोय, फक्त काड्या दिसत आहे, भुईमुगाचे जे शेंगा आहेत त्या जमिनीमध्येच राहून जाते. हे कधी होतंय, हे पावसाळ्यामध्ये. पण तसं उन्हाळ्यामध्ये होत नाही. त्याला काय आहे का आपल्याकडे पाणी राहतं, आपण पाणी भरीत राहतो, पाला हिरवाच राहतोय आणि पाऊस नसल्यामुळं त्याचा पाला झडत नाही. हे उन्हाळ्यामध्ये होतं आहे. तुम्ही जर पाहिलं असाल तर उन्हाळ्यामध्ये घुंगऱ्याला ना खालून पाल मूळ निघाते शेंगायला, तरी तो पाला हिरवा राहतोय. पण तसं पावसाळ्यात होत नाही. पावसाळ्यात काय होतंय, भुईमुग एकदा काढायला आला, जर आपण जर काढला नाही, पाऊस पडतो आणि त्याचा जो पाला आहे तो सगळा गळून जातो, काडक्यावरचे वाळून जाते आणि लगेच खालून परत नवीन मोड निघते. म्हणजे ज्यावेळेस वरचा पाला झडून जातो, गळून जातो, वरचा पाला वाळून जातो आणि मग त्याला जमिनीतून मोड निघते, म्हणजे शेंगा आहेत त्यांना नवीन मोड निघते. म्हणजे पावसाळ्यामध्ये शेतकऱ्याचं भुईमुगाचं जास्त नुकसान होतं आहे, उन्हाळ्यात कमी होतं आहे.
बरं, तो पाला का जळतो? कारण भुईमुग काढायला येतो आणि अचानक ऊन पडतं. ऊन पडलं का जी ताप आहे, जी ताप भुईमुगावरती पडल्यावर तो थोडक्यात पाला सडल्यासारखा होऊन जातो, तो गळून जातो. हे पावसाळ्यामध्ये होतं आहे. आता आपल्या जर शेंगा ज्या आहेत भुईमुगाच्या शेंगा जर जास्त लागण व्हायच्या असेल किंवा जास्त शेंगा यावा असं वाटतंय, तर आज भरपूर शेतकरी वेगवेगळ्या पद्धतीनं भुईमुग करीत आहे. गादी वाफा आहे, सरी आहे किंवा टोकन पद्धत आहे आणि पेरल्याच्या नंतर ना त्याची वेगळी मशागत आहे. आपण पावसाळ्यात भुईमुग करा किंवा उन्हाळ्यात करा, आपल्याला जर भुईमुग जास्त उत्पादन व्हावं किंवा भुईमुगाला जास्त शेंगा लागावा असं जर वाटत असेल तर ज्यावेळेस आपण भुईमुग पेरतो आणि त्याचं निंदणी झाली म्हणजे त्यातलं गव्हा काढून झालं का त्याला आहे ना झाडाला कडानं माती लावायची. त्याला आमच्याकडे बुजाटा करणं म्हणताय. बुजाटा करणं म्हणजे झाडाच्या कडाला माती लावायची. भुईमुग थोडासा पातळ पाहिजे, दाट नाही पाहिजे, कारण दाट असल्यावर त्याला फक्त पाला वाढतो, खाली शेंगा वाढत नाही. पातळ असल्यावर आपण त्याला माती लावायला सोपं जातं. आणि त्याला बुजाटा लावला का जेवढं झाड पांगल, जेवढं झाड मोठं होईल तेवढं त्याला शेंगा जास्त लागते. म्हणजे जे शेंगाचा जो पाला आहे तो जमिनीवर टेकला पाहिजे. आता भरपूर शेतकरी पहा तुम्ही, एकदा भुईमुग फुलाला पुढं आला, मोठा झाला का त्याच्यावरती टिपार फिरवते किंवा पाईप फिरवते का तो पाला जमिनीला लागला पाहिजे. म्हणजे त्याचे जे गरे आहेत, ज्याला आमच्याकडे आगाऱ्या म्हणतात, त्या जमिनीत गेल्या पाहिजे आणि त्याला शेंगा जास्त लागल्या पाहिजे. अशी एक पद्धत आहे. त्याला बुजाटा तुम्ही घाला, त्याला शेंगा जास्त येतील. त्याच्यानंतर ना एकदा का आपलं निंदणी झाली, बुजाटा घातला का वावरात जास्त फिरायचं नाही, म्हणजे वावर निबर नाही होत जास्त. आपण जेवढं ज्या वावरात भुईमुगाच्या वावरात जास्त फिरलो किंवा सारखं जात राहिलं तो वावराला टाळू येते, म्हणजे निबारपणा येतो आहे. त्याच्यामुळे शेंगासुद्धा कमी लागत आहे. म्हणजे जेवढं आपण वावर तुडू भुईमुगाचं त्याला शेंगा जास्त लागत नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. तर मित्रांनो बघा, आता माझा आहे ना भुईमुगाचा पाला उपटून झाला आहे. आता आपण बघतोय तर बघा शेंगा पण चांगल्या लागलेल्या आहे. तुम्हाला जसं मी म्हटलं की याच्या आधी पण आहे ना भरपूर पाला त्या वावरातला आपण उपटून त्याचं शेंगा फोडून जवळजवळ काही 2-3 गोण्या या ठेवलेल्या आहेत ज्या बी करायसाठी. आणि आता बघा हे जे आहेत या आपण आता घरी खायसाठीच खोडू राहिलो आहे. कारण आपण पाहिलं असेल आता आपण भरपूर शेतीमध्ये शक्यतो जे झाडं असतील किंवा काही भाजीपाला असेल तो आपण घरच्या घरी खायला उपयोगात येईल म्हणून करतोय. आता उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस भुईमुग करू आपण त्यावेळेससुद्धा आपण तुम्हाला त्याचा एक वेगळा व्हिडिओ बनवून टाकणार आहेत. नाही तर तुम्ही सुरुवातीला पाहिलं असेल का भुईमुगाचं आपण जे झाडांमध्ये भुईमुग केला होता त्याला पण चांगल्या शेंगा होत्या आणि तो पण पाला चांगला होता. तो पावसाळ्यातला भुईमुग होता, आता हा उन्हाळ्यातला भुईमुग आहे. तर आपण दोन्ही भुईमुगाची माहिती दिली, उन्हाळी भुईमुग आणि पावसाळी भुईमुग. तर उत्पादन जास्त घेण्यासाठी काय करायला पाहिजे?